बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा प्रत्येकाला लागली असताना आता पहिल्या ते दुसऱ्या राऊंडचे निकाल जे आहेत ते आता समोर येताना दिसत आहे आणि त्याच्यामध्ये एनडीएने मोठ्या प्रमाणामध्ये आघाडी घेतल्याचे चित्र या ठिकाणी स्पष्ट होत आहे. जवळपास दीडशेच्या आसपास एनडीए जे आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि जनता दल युनायटेडची जे जे सरकार आहे, आताचे सर सरकार आहे आणि ज्यांची आघाडी आहे एनडीएची, ती आघाडी आता पुढे होताना दिसते. आणि त्याप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दल यांची इंडिया आघाडी ती आता पिछे पिछेहाट होताना दिसते. त्यामुळे एकंदरीत चित्र बघत असाल तर आता या पहिल्या दुसऱ्या ते तिसऱ्या राऊंडमध्ये जवळपास चित्र आहे ते आता समोर येताना दिसतोय. मी आता स्वतः आहे या ठिकाणी, आपण बघत असाल तेजस्वी यादव यांच्या घराच्या समोर मी आता उभा आहे आणि आपण बघत असाल या ठिकाणी आता अगदी कोणीही व्यक्ती या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही, सुकसुकाट या ठिकाणी आहे. ज्या पद्धतीने आपण बघत असाल निकाल निकाल जे पहिल्या पहिल्या दुसऱ्या ते तिसऱ्या फेरीतले निकाल ज्याप्रमाणे आलेले आहेत ते विरोधातले निकाल आहेत आणि त्यामुळे या विरोधातल्या निकालाच्या मुळे आता या ठिकाणी कोणीही व्यक्ती तुम्हाला या ठिकाणी दिसत नाही. मात्र तेजस्वी यादव आता या घरामध्ये आहेत. आता पोलीस पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत, पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि तेजस्वी यादव घरामध्ये आहेत, त्यामुळे ते अजूनही बाहेर आलेले नाही आहेत. एकंदरीत स्थिती बघत असाल तर आपण बघत असाल तर इंडिया आघाडीच्या विरोधामध्ये ही स्थिती जाताना दिसते. मात्र आजही आत्ताही यावेळेला इंडिया आघाडीच्या वतीने दावे केले जातात की सत्तेमध्ये आम्ही येणार आहोत आणि ज्या पद्धतीनं आता नितीश कुमार आणि तेजस्वी यादव यांच्यामध्ये काटेकी टक्कर होईल सुरुवातीच्या पहिल्या ते दुसऱ्या राऊंडमध्ये असं वाटत होतं, त्याच्यानंतर मग आता पुन्हा एकदा इंडिया आघाडी ही पिछेहाट होताना दिसते. तर जे एनडीए सरकार जे आहे ते आता पुढे आहे. ज्या पद्धतीने बघत असाल या ठिकाणी आता पूर्णपणे बॅरिकेडिंग लावण्यात आलेलं आहे, कोणालाही या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. याच ठिकाणी तेजस्वी यादव यांचं हे घर आहे. आपण बघत असाल आवास zero one Polo Road Patna, gate number zero one अशा प्रकारचं हे हे आहे बोर्ड लावण्यात आलेला आहे आणि तेजस्वी यादव यांचं हे घर आहे. आणि आपण बघत असाल या ठिकाणी तेजस्वी यादव आतमध्ये घरामध्ये आहेत, मात्र ते आता बाहेर येत नाहीयेत. पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, त्यामुळे कोणी या ठिकाणी आता तरी दिसत नाहीये. तेजस्वी यादव दुपारच्या सत्रामध्ये ज्यावेळेस जर निकाल त्यांच्या बाजूने असतील तर ते राष्ट्रीय जनता दलाच्या कार्यालयामध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र आता तरी कोणी या ठिकाणी येताना दिसत नाहीये. लालू प्रसाद यादव आणि त्याचप्रमाणे राबडी देवी ह्याही ह्या ही लोकही या घरामध्ये राहतात. आता एकंदरीत स्थिती जर आपण बघत असाल तर हा जो मूड आहे तो बिहारच्या जनतेचा मूड आहे, तो इंडिया इंडिया आघाडीच्या विरोधामध्ये जाताना दिसतोय. मात्र दुपारपर्यंत हे सांगणं कठीण ठरणार आहे, कारण ही दोघांमध्ये सुरुवातीच्या कालामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत होती. मात्र आता दोन वाजेपर्यंत हे आपण बोलणं चुकीचं ठरेल की कोण पुढे असेल आणि कोण मागे असेल. मात्र या ठिकाणी आपण बघत असाल पोलिसांचा बंदोबस्त आहे, कोणालाही या ठिकाणी आतमध्ये जाऊ दिलं जात नाहीये आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे त्यामुळे तेजस्वी यादव या घरामध्ये आता या ठिकाणी आहेत. मात्र ते कधी बाहेर पडतात याची उत्सुकता आता प्रत्येकाला असेल. मात्र दोन ते तीन वाजेच्या आसपास या निकालांचा जो पूर्णपणे जो कल आहे, एकंदरीत जी स्थिती आहे ते चित्र स्पष्ट झाल्याच्या नंतरच जर आरजेडी आणि इंडिया आघाडी जर एनडीएच्या तुलनेनं जर व्यवस्थित स्थिती स्थितीमध्ये असली तर निश्चितपणे तेजस्वी यादव हे बाहेर पडू शकतात. मात्र आता तरी या ठिकाणी ते घरामध्ये बसलेले आहेत आणि या ठिकाणी आता कोणीही आपल्याला दिसत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट टायगरसह प्रमोद पाटील, lok shevay मराठी, बिहार.